राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार चंद्रकांत उर्फ राजू नवघरे यांच्या माध्यमातून वसमत विधानसभेतील आसेगाव येथे कार्यकर्त्यांची बैठक आयोजन करण्यात आली होती. यावेळी भव्य मोटरसायकलची रॅली देखील काढण्यात आली. यावेळी आमदार राजू नवघरे यांनी विरोधकांचं नाव न घेता टीका केली. काय टीका केली पाहूयात.
विधानसभेची झाल्यानंतर आमच्या आदरणीय नेत्याला बोलून घेतलं. त्यांनी सांगितलं, आसेगावच्या प्रमुखाने तुमचं काम केलं नाही राजू, बरोबर आहे. टाकळगावच्या प्रमुखाने तुमचं काम केलं बरोबर आहे, केलं नाही बरोबर आहे. मळापूरच्या तालुका प्रमुखाने तुमचं काम केलेलं नाही बरोबर आहे, पण तुम्ही त्याला तालुका अध्यक्ष केला. मी एक शब्दाला नाही म्हणलो नाही. त्याच्यात माझी चूक आहे का? शंभर टक्के माझी चूक आहे, तुम्ही नाही म्हणाली. तुम्ही जे काही म्हणले तेव्हा आम्ही हो म्हणलो. एवढा तुमचा आदेश पाळला, तुम्ही आम्हाला सांगायले की तुमच्या तोंडाला रक्त लागले. आमचं रक्त लोकांना दिलं म्हणून लोकांचे जीव वाचले. तुम्ही आयुष्यामध्ये काय केलं हो? लोकांचं रक्त पिऊन मोठं होण्याचं काम तुमच्या माध्यमातून झालेलं आहे. तुम्ही आम्हाला काय शिकवता? आताच त्यांच्या भाषणामध्ये त्यांच्या दादीनं सांगितलं शिवाजीरावनं की पूर्ण सहकारी साखर कारखान्यामध्ये ऊस जाईल की नाही, काही कर्मचाऱ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न चालू आहे. मी तुम्हाला सांगालो, मी पूर्ण कारखान्याचा संचालक आहे आणि तो पाच जण आम्ही संचालक आहेत. तुमच्या ऊसाची जबाबदारी आमची राहिली. तुमच्या ऊसाचा एक धान्य जरी राहिला, एखाद्या कर्मचाऱ्याला जरी त्रास झाला तरी त्याची जबाबदारी आमची. आज कारखान्यामध्ये, काही कारखान्यामध्ये मी जे बोलायलो ते सगळ्यांना बरोबर द्या. काही कारखान्यामध्ये काही मंडळी स्वतःच्या जवळच्या बगल बच्च्याला बोगस करार करून पैसे देण्याचं काम करायले, बरोबर आहे? पण मी त्यांच्या बाबतीमध्ये तक्रार करणार नाही. त्या माणसाला अडचणी असतील, पण माझ्या शेतकऱ्याला जर ऊसाच्या बाबतीमध्ये अडचण झाली, जर तुम्हाला बोगस करार करायचे असतील तर धाराशिव कारखाना आहे, तिथून तुम्ही तिथं वाटा. आमच्या कारखान्याचं सगळं साहित्य नेऊन तुम्ही तुमचा कारखाना चालू केला आणि आज आम्हाला गोष्टी करताय का? स्वाभिमानानं सांगतो, तुम्ही टोकाईचा कारखान्याच्या बाबतीमध्ये बोलले, मी काय कोणाच्या बापाला घेऊन राजकारण करीत नाही. हे आत्ता पोस्ट ग्रॅज्युएट झालेलं आहे. माझ्या आजापासून लोकांना माहित आहे. माझ्या आजोबा कैलासवासी गोपाळराव नवघरे ते पोस्ट ग्रॅज्युएट होते या तालुक्यामध्ये. आणि आज हे सांगायले की टक्केवारीवर मोठं झाले. मी सांगतो या राष्ट्रीय नेत्याला आणि याच्या बगल बच्च्याला, तू सातबारा दाखव, मै सातबारा दाखवतो चार पिढ्याची एकरभर तरी आगाऊ तुझ्यापेक्षा राहणार असेल तरच तुझं नाव तिथं नाव ठेवावं लागेल. चार चार पिढ्यापासून आम्हाला लोक ओळखतात. काही बगल बच्चे यायचे, कालचे सोयाबीनचे पोते विकायले तर चोरून, हळदीचे पोते उचलायले तर, आणि हे आम्हाला स्वतः सांगायले. काहींच्या प्रमुख मंडळीला मी सांगतोय, तुम्ही जर मी टक्केवारी घेतली म्हणत असाल तर या रस्त्याचं वीस लाख रुपयाचं काम तुम्ही केले. जर मला तुम्ही दहा रुपये दिले त्याच्यामध्ये समजा जर मी दहा रुपयाचा मालिक असेल तर याच्यानंतर मी राजकारण करणार नाही. तुम्ही येऊन इथं समोर बोला.